स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीतील ग्रुप D संवर्गातील सर्व पदांचा निकाल जाहीर झालेला आहे, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. इथे जवळपास जर म्हटलं तर यामध्ये हे पहिलं pdf आहे, यामध्ये एकूण 685 पेजेसचा समावेश आहे. हे दुसरं pdf तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती, यामध्ये 685 पेजेसचा समावेश आहे. आणि अजून एक तिसरं pdf आहे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल, यामध्ये सुद्धा 687 पेजेसचा समावेश आहे. टोटल जर म्हटलं तर आपल्याला एवढे पेजेस बघण्यासाठी भेटतील आणि या एवढ्या पेजेसमध्ये आपल्याला सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीतील ग्रुप D या संवर्गातील या पदाचा निकाल जाहीर झालेला बघण्यासाठी भेटलेला आहे. तर हे तुम्ही सर्व अशा प्रकारचं चेक करू शकता. यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला सर्वप्रथम इथं तुमचा ऍप्लिकेशन नंबर दिसेल, रोल नंबर दिसेल, त्यानंतर इथं तुमचं जे नाव असतं ते नाव दिसेल, त्यानंतर इथे बघा आपल्याला किती मार्क्स मिळाले ते तुम्हाला इथे दिसेल. आता इथे तुम्हाला 2 मार्क दिसतील बघा. इथे सर्वप्रथम आता ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुम्हाला किती मार्क आहे आणि ऑब्जेक्शनच्या अगोदर तुम्हाला किती मार्क आहे त्याविषयी इथं माहिती दिली. ठीक आहे, तर इथे बघा सर्वप्रथम त्या विद्यार्थ्याला इथे किती मार्क होते आणि त्यानंतर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काही प्रश्न इथं बरोबर असून चुकीचे दिले होते, त्यानंतर काही नॉर्मलायझेशन झालं, तर ती सर्व प्रक्रिया होऊन त्या विद्यार्थ्याचे फायनल मार्क किती आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. इथे टोटल जर म्हटलं तर 200 पैकी कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे, तुम्हाला हायेस्ट टू लोएस्ट, ठीक आहे, अशा प्रकारचे यामध्ये हे मार्क बघण्यासाठी भेटतील, जे की तुम्हाला इथे स्क्रीनवरती बघण्यासाठी भेटत असतील. आता हे सर्व pdf तुम्हाला कुठे बघण्यासाठी भेटणार आहे, कुठून डाउनलोड करायचे त्याच्याविषयी माहिती देत आहे. जर तुम्हाला सर्च करायचं असेल तुमचं नाव तर डायरेक्टली तुम्हाला काय करायचं, हे pdf download करायचंय. मोबाईलमध्ये वरती इथं भिंकाचं ऑप्शन असतं, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं असतं आणि त्यानंतर तुम्ही सर्च करू शकता. जसं की इथं तुमचं नाव सर्च करायचंय तर इथे बघा, इथे एक नाव मी सर्च करून दाखवत आहे. इथं कोणत्याही प्रकारचं तुम्हाला नाव सर्च करायचं असेल तर फक्त ते टाईप करायचं, ऑटोमॅटिकली ते जे नाव आहे अशा प्रकारचं हायलाइट होऊन येईल. ठीक आहे, तुम्ही अशा प्रकारचं या pdf मध्ये तुमचं नाव पुढे मागे इथं सर्च करू शकता, पूर्ण नाव टाकू शकता, रोल नंबर टाकू शकता, नाहीतर ऍप्लिकेशन नंबर इथे टाकू शकता आणि तुमचं नाव इथे सर्च करून तुम्हाला किती फायनल मार्क मिळाले ते तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. ठीक आहे, तर हे सर्व तिन्ही pdf तुम्हाला आपल्या YBD Academy नावाचा जो Telegram channel आहे इथे बघण्यासाठी भेटणार आहे. इथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. इथे सर्व pdf उपलब्ध करून दिलेत. या Telegram चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर हे फक्त ग्रुप D संवर्गातील पदांचं मी तुम्हाला सांगितलं, या सर्व पदांचा निकाल लागलेला आहे. group c या संवर्गातील बाकी सर्व पदांचा जसा जसा निकाल जाहीर होईल सर्व pdf तुम्हाला याच आपल्या प्रायव्हेट नव्हे तर पब्लिक Telegram चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय, तर लवकरात लवकर तुम्ही जॉईन होऊ शकता. नाही तर डायरेक्टली सर्च केलं तरी चालेल YBD Academy अशा प्रकारचं. त्यानंतर हा Telegram channel तुम्हाला भेटून जाईल, तिथे तुम्हाला सर्व काही pdf download करण्यासाठी ऑप्शन भेटून जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा निकाल लागलेला आहे. तर जास्तीत जास्त तुमचे हा आपला जो व्हिडिओ याची लिंक शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, जेणेकरून ते सुद्धा त्यांचा निकाल बघू शकतात. ठीक आहे, तर चला काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.